सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरात मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर शेवाळ पसरून अपघातांचा धोका निर्माण झाला होता. नागरिक सतत भीतीतून प्रवास करत असताना समाजसेवक आणि उद्योजक योगेश अप्पा गायकवाड यांनी तातडीने पुढाकार घेऊन ठिकठिकाणी ब्लिचिंग पावडर टाकण्याचं काम केलं आणि नागरिकांना दिलासा दिला. लोकांच्या आयुष्याला प्राधान्य देणारा असा संवेदनशील विचार फक्त खऱ्या सेवाभावी माणसाकडेच असतो. प्रभाग क्रमांक 4 मध्ये अप्पा गायकवाड यांनी केलेली कामं लोकांच्या डोळ्यांसमोर उभी आहेत. शैक्षणिक दाखले मिळवून देणं, विद्यार्थ्यांना आधार देणं, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे आणि फळ वाटप कार्यक्रम अशा अनेक उपक्रमांमधून त्यांनी लोकांना थेट मदत केली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतलेली अनेक आरोग्य शिबिरे हा त्यांचा दूरदृष्टीचा भाग आहे. तपासणी, औषधोपचार आणि सल्ल्यांमुळे अनेकांना योग्य वेळी मदत मिळाली. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक अभिमानाने सांगतात, आमच्यासाठीही कोणी आहे आणि त्यांचं नाव अप्पा आहे. याचबरोबर गोरगरिबांना अडचणीच्या काळात मदत करणं, आजारी रुग्णांसाठी औषधोपचाराची सोय करणं किंवा घरपोच समस्या सोडवणं अशा अनेक बाबतीत आप्पा गायकवाड यांनी दाखवलेली तत्परता नागरिकांच्या मनाला भिडली आहे. त्यामुळेच लोक ठामपणे म्हणतात की प्रभाग क्रमांक 4 मध्ये कृती दिसते. समाजसेवा हीच त्यांची खरी ताकद आहे आणि त्यातूनच त्यांनी जनतेच्या मनात विश्वासाचं भक्कम स्थान मिळवलं आहे. कर्जत शहराने आज सिद्ध करून दाखवलं आहे की संकटाच्या काळात धावून येणारा नेता हाच खरा नेता असतो आणि म्हणूनच प्रभाग क्रमांक 4 मध्ये आप्पा गायकवाड हे नाव समाजकारण, सेवाभाव आणि जनतेच्या विश्वासाचं जिवंत प्रतीक बनलं आहे.
प्रथमतः सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी योगेश मारुती गायकवाड, आपला सर्वांचा लाडका आप्पा. बऱ्याच दिवसांपासून पावसाचं वातावरण कर्जत शहरामध्येच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण खूप चांगल्या प्रकारे होत आहे. परंतु उद्या गणेशोत्सव म्हणजेच आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. ह्या विभाग क्रमांक 4मध्ये जे जे रस्ते आहेत, किंवा इतर ज्या गल्ल्या आहेत, त्या गल्ल्यांमध्ये खूप शेवाळ पकडलेला आहे आणि जाणारे येणारी जी माणसं आहेत, जी तिथे राहणारे जे रहिवासी आहेत, त्यांचं पाय घसरून ते पडत असतात. तर मी देखील या समाजाचं देणं लागतो आहे, एक समाजाची बांधिलकी म्हणून मी आज ब्लिचिंग पावडरची फवारणी करून ब्लिचिंग पावडर पसरवण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या फवारणीच्या माध्यमातून ह्या टिचल पावडर जी टाकलेली आहे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणारी जी शेवाळ आहे ती पूर्णतः निघून गेलेली आहे.
आणि मला खूप याचं समाधान वाटतं आहे की मी हे आज विभाग क्रमांक 4मध्ये पूर्णतः काम केलेलं आहे. मग माझी खाटीगाळीपासून जो एरिया चालू झालेला आहे तो मारुती मंदिर, तिथून पूर्णतः कर्जतचं बुद्धनगर असेल, आमचं डेक्कन जिमखाना असेल, पूर्णतः सप्तपदी कार्यालय असेल, तसेच तुमचं तुलसी अंगण असेल, तिकडून पूर्ण निघत आम्ही HP गॅसपर्यंत, गोगटेआळी, विठ्ठलनगर, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकांपासून ते पोस्ट ऑफिसपर्यंत पूर्णतः आज आम्ही टीशल पावडरची म्हणजे ब्लिचिंग पावडरची पसरवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तसेच या बाप्पाच्या गणेशोत्सवानिमित्त माझ्याकडून मी आरती संग्रहचं वाटप देखील या बाप्पाच्या उत्सवानिमित्त, गणेश उत्सवानिमित्त करण्यात आलेले विभाग क्रमांक 4मध्ये. याचा सर्वांनीच लाभ घ्यायचा आहे. ह्याआधी देखील गेली 4 ते 5 वर्ष आम्ही या वॉर्डामध्ये सातत्याने काम करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आमच्या या वॉर्ड क्रमांक 4मध्ये आम्ही राबवण्यात आलेले आहेत. जसे विद्यार्थ्यांसाठी लागणारे जे दाखले आहेत, मग उत्पन्न दाखला असेल, जातीय दाखला असेल, डोमेसिल सर्टिफिकेट असेल, रहिवासी दाखला असेल, अशा प्रकारचे आम्ही दाखले या, तसेच ब्लड डोनेट, तसेच आरोग्य शिबिरं, तसेच मनोरंजनासाठी क्रिकेटचे सामने भरवण्यात आले होते, तसेच फळवाटपाचा कार्यक्रम, तसेच जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे मदत, शाळांना चांगल्या प्रकारे मदत आमच्याकडून आम्ही करत असतो. असेच प्रयत्न आम्ही ह्याच्यात देखील पुढे करणार आहोत. सगळ्यांसाठी जे काही कुठली जी मदत असेल ती मदत करण्याचं काम या आप्पा गायकवाडकडनं नक्कीच तुम्हाला होणार आहे. असाच तुमचा आशीर्वाद, असंच तुमचं प्रेम माझ्यावरती राहू द्यात आणि मला काम करण्याची तुमच्याकडनं संधी आहे. हे गणेशोत्सव तुम्हाला खूप समाधानाचं, भरभराटीचं, आनंदाचं जावो हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करतो. तसेच ह्या आप्पावरती, तुमच्या लाडक्या आप्पावरती असंच प्रेम राहू द्यात अशी मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, Namaste Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.